तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघतो. म्हणजे तुमच्या सामान्य नागरिकाला तुमच्याकडून चांगला न्याय भेटतोय, हे सगळं बघितलेलं आहे. आणि काही काही लोक आहे ना, तुमच्या पब्लिसिटीचा मिसयूज पण करायचा प्रयत्न करतात. म्हणजे जसं की आता फायनान्स कर्मचाऱ्यांचं काहीतरी, काही काही लोक काय करतात, इंटेन्शनली ना ते हप्ते वगैरे बाउन्स करणं, तुमच्या इमेजचा ना गैरफायदा घेऊन ट्राय करतात. तर अशी तुम्हाला सांगायचं, मी एक केस बघितली होती, तुमच्या इमेजचा गैरफायदा घेऊन ट्राय केला होता. म्हणजे नेमकी माझ्याच कॉन्टॅक्टमधला माणूस होता, तो ॲक्च्युली आता आहे ना सेंट्रलमध्ये. म्हणजे असं म्हणायचं की डाग नाही लागला पाहिजे आपल्या इमेजला. समोरचा तुमचा फायदा करून त्याचा फायदा करील, त्याचा फायदा तो तुमची इमेज करून करून घेईल.
इकडे. तुझं काय नाव आहे?
सागर दराडे.
सागर दराडेने आता मांडलेला मुद्दा असा आहे की तुमचं जे काही गुडविल आहे ते लोकांना वाचवण्यासाठी आहे, पण काही लोक तुमच्या गुडविलचा मिसयूज करतात आणि क्रिमिनल ऑफेन्सेस करतात. तर त्याच्याबद्दल तुम्ही सावध राहिलं पाहिजे, नाहीतर तुमचं नाव खराब होईल. तर सागरला मी सांगू इच्छितो, तुम्ही जर आरपार स्वच्छ असाल आणि तुमचं काम फक्त जनहितार्थ असेल, मानव उत्थानार्थ असेल, तर कोणत्याही नालायकाने कितीही गैरफायदा घेऊ द्या. सागरचा पुढचा शब्द काय किंवा पुढचं वाक्य काय, तो आता सेंट्रल जेलला आहे म्हणे. तर सगळं इथंच फेडायचं. ही नियती इतकी क्रूर असते की ती कोणालाही सोडत नाही, ती मला सुद्धा सोडणार नाही. मी जर माझ्या इमेजचा मी स्वतःसाठी गैरफायदा घेतला तर मी सुद्धा तुम्हाला कुठं सापडल? सेंट्रल जेलला सापडल किंवा वरती ढगात सापडल किंवा सडत पडलेला सापडेल. आणि ती नियती वार करताना आवाज करत नाही.
नाही. बरोबर.
त्यामुळे सागरनी निश्चिंत राहावं. हा मानव उत्थानार्थ चाललेला कार्यक्रम आहे. माणसं जगली पाहिजे, माणसं तगली पाहिजे, माणसं वागली पाहिजे, म्हणून चाललेलं काम आहे. विश्वासघात होतो म्हणून, अरे तू पुढे ये ना बेटा.
बोर्ड पण घेतला मी.
हा, विश्वासघात होतो म्हणून विश्वास टाकणं कधी कोणी सोडलं नाही. आलं का लक्षात? आता याच्यामध्ये व्हिडिओ शूटिंग होतंय, कधी कधी होत नाही, पण व्हिडिओ शूटिंग करणं बंद करतो का?
नाही.
ती गाडी बंद पडते तरी पण ती गाडी चालवणं बंद करतो का?
बरोबर. नाही.
मृत्यू येतो म्हणून रोज सकाळी उठून कामावर जाणं टाळतो का?
नाही. आपलं डेली रुटीन चालूच राहतं.
तर लोक फसवतीलही मला, पण त्यांना भोगावं लागेल, त्यामुळे चिंता करायची नाही.
जनतेला एकच सांगणे, सरांचं कार्य खूप अद्भुत आहे, पण त्याचा कोणीही मिसयूज करायचा नाही आणि सरांना शेवटपर्यंत पाठिंबा द्यायचा आहे. असं नाही तर गरज सरो वैद्य मरो. माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांना ज्यांना भावे सरांनी आतापर्यंत सपोर्ट केलेला आहे त्या सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे, शेवटपर्यंत त्यांची साथ सोडू नका. आणि आपण जर ओके असेल, ओके असेल म्हणजे काय तुम्हाला समजलं असेल तर सरांचा सपोर्ट घ्या, अन्यथा चुकीच्या कामासाठी उगीच दुसऱ्याला त्रास देण्यासाठी फायदा करून घेऊ नका. धन्यवाद.